नमस्कार मंडळी, हे बघा आज आहे सातवी माळ. आमच्या घरी घट कसं बसवलं आहे आणि त्याचं रो बोलतात आमच्याकडे, ते कसं आलं आहे बघा. आणि आमच्याकडे बघा घोसाळ्याची माळ, फुलांची माळ लावतात. ही आहे घोसाळ्यांच्या फुलांची माळ. आणि आमच्या आई आणि काय काय आईंचा उपवास आहे, न बोलता हे पदार्थ बनवायचे असतात. तर त्या पापड्या तळल्यात, वडे केल्यात आणि हे ककणीचे वडे बोलतात आणि घोसाळ्याची अळणी भजी आणि हे गोड वडे, असे हे आमच्या देवांना पदार्थ लागतात. आणि हे आई, ह्या बघा, ह्या माझ्या सासूबाई, या एकट्या हे पदार्थ एवढे बनवतात दरवर्षी. तर त्यांनी बनवलं आहे. आता ते इकडे देवांच्या इथे मंडपीला बांधणार आहेत, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. हा आहे आमचा प्रसाद, घोसाळ्याची भजी, वडे, पुरी आणि पापड्या. आणि ह्याच्यात कशातही मीठ नसतं. हे आमचे आळणी प्रसाद असतो.
आज का
आता हे आमची सगळी आले आहेत मंडळी, ती आता खाणार आहेत प्रसाद.
काय नाही.
आणि हे वड्या पापडे कसे टांगले आहेत बघा. हे आमची अशी पद्धत आहे, असे मंडपीला टांगून ठेवतात वडे पापडे.
सगळ्यांना वाट, सगळ्यांना जेवण दे, जेवून बिवून झाल्यानंतर मी
हे आहेत आमचे घरचे देव.
हे जेवणावर देते का मग?
आम्ही सगळ्यांनी ओट्या भरल्या या साड्या देवीच्या.
नाही तर प्रसाद खाऊ दे, बरोबर आहे.
ती कुठे आहे की? सकाळी उठलो, चपात्या केल्या, नंतर डबा साड्या केल्या आणि मग मालबील घातलं. मालेला ये नव्हता आला ना.
तुझी नाही
कशाला?
ओटी कशी झाली?
खायला काय पाहिजे का? बघ डब्यात आहे. काय देऊ?
काय नको, आता जेवायचं आहे.
घे. घे ना. नको. मी माझ्या ताईला घे.
आता देऊ नको तिला.
माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न फरची स्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. पीतांबर पटवर वंदना, अर्धांगी पार्वती सुमणांच्या विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेंधळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन ते केले, त्या माझी अवचित हलाल सापडले. ते तू अशुप्रण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. ग्रंबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मधुसूतकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू. घट स्थापती करुणी हो, मूल मंत्र करुणी हो, करुणी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काळे गर्जती काळे महिमा वर्णुकीचा हो. द्वितीयेचे दिवशी श्रेष्ठ योगिनी हो. सर्वांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी.